स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला गणपतीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा जरूर लिहा. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आले घरी. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आले घरी. हा मोदकवाला हा उंदीरवाला, हा मोदकवाला हा उंदीरवाला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. वाजत गाजत आली झाली मंगलमूर्ती, भक्त मंडळी सारी गुलाल उधळीवरती. गणेश चतुर्थी आली आनंदाची भरती, येई गणनायक नाचायला फुर्ती. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. जमले भारत जन हे स्वागत करण्यासाठी, जय जय मंगलमूर्ती ज्यांच्या त्यांच्या ओठी. दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली मोठी, कुठे वाजतो ताशा कुठेच नेतील काठी. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. दुर्वा मोदक लाडू गणरायाला देऊ, गजाननाच्या चरणी माथा आपला ठेवू, आरती करुणी त्याची मंगल महिमा गाऊ. महागणपती सारखा आनंद उत्सव गाऊ. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला. गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आले घरी. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आले घरी. हा मोदकवाला हा उंदीरवाला, हा मोदकवाला हा उंदीरवाला. गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला. गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. धन्यवाद.